नमस्कार, आपले स्वागत आहे इंडियन रेसिपीमध्ये. आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत आणि टेस्टी आलू टिक्की. चला तर बघूया यासाठी लागणारी सामग्री. बारीक कापून घेतलेली कोथिंबीर, लाल तिखट, गरम मसाला, अर्ध वाटी तांदळाचं पीठ, चाट मसाला, धने पावडर, काळं मीठ, लिंबू, 4 उकडून घेतलेले बारीक केलेले आलू. उकडून घेतलेल्या आलूमध्ये थोडंसं लाल तिखट, थोडासा गरम मसाला, थोडंसं चाट मसाला, थोडेसे धने पावडर, थोडंसं काळं मीठ आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. हे सर्व चांगले मिक्स करून घ्यावे. चांगले मिक्स झाल्यानंतर त्यात थोडासा लिंबाचा रस घालून चांगले मिक्स करून घ्यावे. यानंतर त्यात अर्धी वाटी तांदळाचे पीठ घालून चांगले मिक्स करून घ्यावे. यानंतर त्यात चवीनुसार मीठ घालून ते व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. सर्व व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्याच्या अशा प्रकारे छोट्या छोट्या टिक्कीज करून घ्यावे. पॅनमध्ये 2 पळ्या तेल घालून तेल गरम झाल्यावर या सर्व टिक्की सोडून त्या दोन्ही बाजूने लालसर फ्राय करून घ्याव्यात. खालची बाजू लालसर फ्राय झाल्यानंतर वरची बाजू ही त्याचप्रमाणे लालसर फ्राय करून घ्यावी. फ्राय करत असताना टिक्की स्लो गॅसवर फ्राय करून घ्याव्यात, कारण त्या कुरकुरीत होतात.
अशा प्रकारे छान अशा कुरकुरीत आलू टिक्की तयार आहेत, ज्या सॉस किंवा इतर चटण्यांसोबत खायला खूप छान लागतात. अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करा.